मी भाऊ झुगरे बोलतो. आज महेंद्र शेठ आमदार यांनी आमच्या आदिवासी समाजासाठी व संपूर्ण तालुक्यासाठी भरपूर काम केले आणि तसा आमदार आम्हाला आज परत बघायला मिळाला नाही. अशा पद्धतीने आमचा आमदार आज खरोखर चांगल्या पद्धतीने त्याचे काम चालू आहे. प्रत्येक कार्यकर्ता आणि जवळ घेऊन प्रत्येकाला सन्मान वागणूक देतो, अशा पद्धतीने आमदार आहे. आम्ही याला कधीच विसरणार नाही. पाठीशी उभं राहून त्याला भरघोस मताने विजय करून असा आम्ही आदिवासी समाजाचे पूर्ण लोकांनी विचार केलेला आहे. आम्ही काय मागं पुढे विचार करणार नाही. एकच आमदार आमचा फक्त महेंद्र शेठ थोरवे. अशा पद्धतीने आम्ही संपूर्ण कामाला लागलेलो आहेत. आम्ही संपूर्ण आदिवासी एकत्र राहून ते वाड्या तोड्यात जाऊन संपूर्ण लोकांना चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करू. म्हणजे प्रत्येक गावात कामं चांगल्या पद्धतीने झाले आहेत हे आम्ही सर्व लोकांना सांगणार आहेत आणि झालेली आहेत हेच खरंच आम्ही सांगणार आहेत. संपूर्ण अशा पद्धतीने आम्ही हे कार्य करणार आहे.
कर्जत खालापूर मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार महेंद्र सदाशिव थोरवे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.